नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी सखी लेडीज टेलर. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे सुंदर अशी बाहीवरती डिझाईन, जी सोपी आहे, दिसायला सुंदर आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचं जास्त वेळ नाही घेता छान व्हिडिओला छान अशी सुरुवात करू.
हे बघा, आपण बाहीची घडी घेतली 7.5 इंचाची, बाहीची उंची घेतली आपण 5 5.5 अधिक अर्धा इंच अशी 6 इंचाची. केपाईट घेतली 2.5 इंचावर आणि 5 इंचाचा दंडघेर घेऊन आपण 1.5 इंच त्याला मार्जिन ठेवलेली आणि आकार देऊन बाही कट करून घेतली. नंतर ते ठेवले आपण ब्लाऊज पीसवर, खालची साईडनी जॉईंट करून घ्यायची आहे. नंतर त्याला द्यायची दाबटीप, अगदी व्यवस्थित अशी दाबटीप आपल्याला द्यायची आहे, म्हणजे फिनिशिंग छान येईल. नंतर अस्तर फोल्ड करून पूर्ण शिलाई मारून घ्यायची आपल्याला खालच्या साईडने. नंतर पलटी करून अस्तर पूर्ण आपल्याला हे जॉईंट करून घ्यायचं आहे. अगदी हाताने व्यवस्थित प्रेस करून आणि ते अस्तर आपल्याला जॉईंट करायचं असतं. बघा, आपलं अस्तर जॉईंट झालं. उरलेला सगळा एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि सुंदर अशी आपली बाही तयार झालेली आहे. त्याच्यानंतर आपण हा कपडा घेतलेला आहे, 4 3.5 इंच रुंदीचा हा कपडा आहे आणि लांब पट्टी आपण ती काढली. पट्टीला असं फोल्ड करायचं आणि पूर्ण एक बाजूने तिला शिलाई मारून घ्यायची. नंतर सुई दोऱ्याच्या कशाच्या तरी सहाय्याने आपल्याला तिला सरळ करून घ्यायचं आहे. बघा, ह्याप्रमाणे आपल्याला ते सरळ करून घ्यायचं आहे कपडा. आणि सरळ झाल्यानंतर ज्या बाजूने आपण शिलाई मारलेली आहे तीच बाजू सुईखाली ठेवायची आहे आणि तिकडनंच आपल्याला त्याला चुन्या काढायच्या आहे, म्हणजे आपल्याला त्याची फ्रिलची लेस बनवायची आहे. बघा, अगदी सोप्या पद्धतीमध्ये आणि खूप सुंदर अशी डिझाईन तयार होणार आहे. ही लेस बनवल्यानंतर आता आपण जी शिवली ती बाही घ्यायची आणि सेंटरपासून आपल्याला असं 4 इंच मोजून घ्यायचं आहे. बघा, दोघं साईडनी म्हणजे खालून वरतून असं 4 इंच आपण हे मोजलं आहे. दोन्ही पदर जे आहे आपला मागचा पुढचा भाग, खालून वरती आपण घेतलं आहे 2 इंच आणि इथे आपण असं गोल आकार दिला, तोच गोल आकार आपण असं छापून घ्यायचा हाताने आणि पूर्ण असा करून घ्यायचा आहे. बघा ह्याप्रमाणे. नंतर जी आपण रेष मारली खडूनी त्याच्यावरतीच ही लेस ठेवून अगदी व्यवस्थित अशी शिवून घ्यायची. बघा, ह्याप्रमाणे ही लेस शिवून झाल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला गोल्डन लेस लावायची, तुम्ही कोणतीही लावू शकता, आपण ही लेस इथे वापरणार आहे. लेस लावल्यामुळे आपला जो डिझाईनचा जो लुक आहे तो आणखी सुंदर दिसेल. खालच्या साईडनी सुद्धा आपल्याला तीच लेस लावायची आहे, जी आहे समोसा लेस. त्याची जी त्रिकोणी बाजू आहे ती आपल्याला खालच्या साईडला करायची, म्हणजे काय होईल, आपण जेव्हा ते ब्लाऊज घालू तेव्हा ते अगदी सुंदर अशी डिझाईन तयार होईल त्याला. नंतर जी आपली फ्रिल उरली ती आपण पुन्हा एक वरतून लावून देणार आहे. बघा, इतकं अंतर सोडून आणि आपल्याला ती फ्रिल लावून घ्यायची. त्याच्यावरती सुद्धा आपण तीच लेस लावून घेणार आहे, जी आपण पहिल्या फ्रिलला लावली तीच लेस आपण पुन्हा लावून घेतली इथे. बघा, इतकी सुंदर अशी डिझाईन तयार झाली अगदी कमी वेळात. नंतर आपण घेतला सुई दोरा आणि आपल्याला घ्यायचे मणी. बघा, आपल्याला ह्याप्रमाणे इथे अशी मणी लावून घ्यायचे त्या फ्रिलवर आणि जेव्हा आपण ती मणी लावून पूर्ण करू तेव्हा आपली बाही एकच नंबर दिसेल आणि तुम्हाला कोणीही म्हणेल ब्लाऊज घातल्यानंतर वाव वाव. मैत्रिणींनो, अशा सुंदर सुंदर डिझाईन बघण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, त्याच्याबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे तुम्हाला रोज असे छान छान डिझाईन्स बघायला मिळतील. बघा, ह्याप्रमाणे आपल्याला सगळे मणी लावून घ्यायचे आहेत. अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपण मणी पण लावतोय आणि असं अंतर सोडून साधारण अर्धा ते पाऊण इंच अंतर सोडून आणि ते मणी लावून घ्यायचे. बघा, आता हे मणी असे लावून झाल्यानंतर खालच्या फ्रिलला पण आपण ह्याचप्रमाणे मणी लावणार आहे आणि सुंदर अशी आपली सोबर बाही डिझाईन तयार होणार आहे. आपण जो इथे रेड कलरचा कपडा वापरला तिथे तुम्ही काय करायचं आहे, साडीचा कपडा वापरायचा आहे. म्हणजे साडीतून जो आपण पिको करायच्या वेळेस जो कपडा निघतो म्हणजे वाया जातो तो कपडा, तो वाया न जाऊ देता आपण अशी डिझाईन ब्लाऊजला बनवू शकतो. अगदी सुंदर अशी डिझाईन तयार होते आणि जेव्हा आपण साडीचा कपडा ब्लाऊजला लावू तेव्हा त्या ब्लाऊजचा लुक आणखी सुंदर दिसेल आणि तुमची कशीही साडी असली तरी ती छानच दिसेल. त्याच्यामुळे तुम्ही डिझाईन पूर्ण बघायची आहे आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करायचं आहे. त्याच्याबरोबर बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबायचं आहे, म्हणजे रोज नवीन नवीन येणाऱ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन पहिले तुम्हाला मिळेल. बघा, याप्रमाणे अगदी व्यवस्थित असे आपल्याला मणी लावून घ्यायचे आहेत आणि मणी लावल्यामुळे ती डिझाईन आणखी उठून दिसायला लागली.
बघू शकता तुम्ही, आपले मणी लावून झालेले आणि पूर्ण आता आपण डिझाईनचा लुक बघणार आहे. आपल्या बाहीची डिझाईन कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला?
कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ? अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगितलं बाहीला डिझाईन कशी करायची ते. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. अशा छानशा व्हिडिओमध्ये भेटू पुन्हा एकदा, तोपर्यंत बाय बाय.